राहुरी तालुक्याला गेली अनेक वर्षांपासून ग्रामीण प्रशस्त ग्रामीण रुग्णालय नाही. नगर परिषदेच्या एका शासकीय वाचनालयात ग्रामीण रुग्णालयाची व्यवस्था करण्यात आली आहे. त्या ठिकाणी जे डॉक्टर किंवा नर्स असतील त्यांना दुपारच्या सुट्टीत जेवणासाठी जागा नसल्यामुळे त्यांना जेवणासाठी बाहेर जावं लागतं आणि त्याचवेळी पेशंट आल्यावर त्या डॉक्टर किंवा नर्सवर नागरिकांचा रोष निर्माण होतो. त्याचबरोबर गंभीर दुखापत किंवा अपघाताचा रुग्ण आल्यास त्याला प्रथमोपचार देऊन अहिल्यानगर येथे पाठवण्यात यावं लागतं. प्रत्येक दिवस ग्रामीण रुग्णालयात कोणत्या ना कोणत्या आजाराच्या उपचारासाठी नागरिकांची कायम गर्दी असते. ज्या ग्रामीण रुग्णालयाची नागरिकांना अत्यंत गरज आहे त्याच रुग्णालयाचं बांधकाम हे शहराबाहेर चालू आहे. मोफत केस पेपर काढून उपचार घेण्यासाठी रिक्षा किंवा गाडीसाठी कमीत कमी 100 रुपये खर्च करून जावं लागणार आहे. या गोष्टीकडे कोणत्याही सुज्ञ नागरिकांचं लक्ष का नाही हा मोठा प्रश्न निर्माण होतोय. मनुष्यासाठी रुग्णालय नाही आणि पशु प्राण्यांसाठी सुसज्ज आणि प्रशस्त इमारतीमध्ये शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी मोठं रुग्णालय उभं असल्याचं दिसून येत आहे. जनावरांच्या रुग्णालयाच्या बांधकामाचं कौतुक आज मनुष्य प्राणी करतोय. दीपक साळवेसह NEWS 14 Rahuri.